कार्यकर्ते दीपक भाऊ बोराडे हे या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. समाज बांधवांना या ठिकाणी असं आहे की आपली मागणी एकच आहे, आपल्याला एसटीचं आरक्षण द्या असं नाही. एसटीमध्ये जे ऑलरेडी 1950ला आपल्याला आरक्षण मिळालेलं आहे त्याची अंमलबजावणी आपल्याला करायची. परंतु काय होतं या ठिकाणी काही पत्रकार बांधव असतील, काही नेते मंडळी असेल, आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ. अरे आरक्षण द्या म्हणतच नाही आम्ही, आपली मागणी अंमलबजावणी करा. गेल्या 75 वर्षापासून तुम्ही जे झाकून ठेवलेले, आता आमचे लोक काही मेंढराकडे काही डोंगराकडे असं राहत नाही. बरेच जण आमच्यामध्ये सुद्धा शिक्षणाचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे सगळे जागरूक झालेले आहे, सोशल मीडियावरती सगळे बघतायत. म्हणून या ठिकाणी आम्ही वकील मंडळी जी आहोत, जे वकील मंडळी या ठिकाणी आलेलो आहोत, दीपक भाऊचा पाठिंबा द्यायचा आहे. आणि दीपक भाऊने जे काल अति विघ्न म्हणजे त्रासदायक याच्यातून जे घोषणा केलेली आहे की या ठिकाणी 24ला तुम्हाला आम्ही शेवटचा अंतिम मोर्चा काढून तुम्हाला आम्ही ताकीद देतोय की याची अंमलबजावणी तुम्ही करणार आहात का नाही करणार आहात. आम्हाला फक्त अंमलबजावणी करून आमच्या समाजातील गोरगरीब लेकरं असतील, जे शिक्षित असतील, त्यांना फक्त प्रमाणपत्र द्या, बाकी आम्हाला काही नको. याची अंमलबजावणी करण्यासंदर्भात काय बोलायचं असेल ते बोला. 24 नंतर जे 25ला जो काय उद्रेक होईल, मग ते बरं नेपाळसारखं हो का अजून कोणासारखं हो ते आज आपण सांगू शकत नाही. परंतु त्यानंतर जे काही कायदेशीर अडचणी निर्माण होतील, काही समाज बांधवावरती केसेस होतील, मग ते जालना जिल्ह्यात असो किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही कोर्टात असो, आम्ही या ठिकाणी एवढंच तुम्हाला जाहीर करतो की आमच्या काय वकिलामार्फत, वकील मंडळीमार्फत प्रत्येकाची केस ही विना मोबदला, विना एक रुपया घेता आम्ही लढवायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे कायदेशीर बाजू आम्ही सांभाळणार आहोत, तुम्हाला कुठल्याही भेण्याची आवश्यकता नाही, एवढंच आम्ही या ठिकाणी जाहीर करतो. आणि दीपक भाऊसोबत आपण सगळेजण राहू अशी मागणी करतो. फक्त घोषणा देऊ नका, कारण की आपल्याला घनसावंगी तालुक्यामध्ये एक दुःखद घटना घडलेली आहे. आपल्या समाजामधला एक तरुण होतकरू कार्यकर्त्याचा मृत्यू झालेला आहे, त्यांचा अंत्यविधीचा कार्यक्रम चालू आहे. या ठिकाणी एवढी घोषणा करतो आणि तुम्हाला सर्वांना आश्वासित करतो वकिलामार्फत की आम्ही सर्वजण या ठिकाणी सर्वजण आपली केस जिल्ह्यात असो का महाराष्ट्रात असो विना मोबदला लढणार आहोत, एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.